मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची अपडेट आलेली आहे. बघा, दणदणीत विजय महायुती सरकारचा झालेला आहे आणि लाडक्या बहिणींमुळे महायुती सरकार आलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी इथे सर्व महिलांचं आभार मानलेला आहे, सर्व शेतकऱ्यांचं आभार मानलेला आहे, सर्व तरुणांचं आभार मानलेला आहे. बघा, दणदणीत विजय झालेला आहे महायुती सरकारचा. त्यामुळे आता जबरदस्त सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी. बघा, ज्याप्रमाणे तुम्ही भरभरून प्रेम महायुती सरकारवर केलेलं आहे, त्याचप्रमाणे आता महायुती सरकार तुमच्यासाठी जे देण्याचं ठरवण्यात आलं होतं, आश्वासन दिलं होतं सर्व माझ्या लाडक्या बहिणींना, ते फायनल आता सरकार तुम्हाला देणार आहे, देत आहे. बघा, लाडकी बहीण 2100 रुपये आज या वेळेत खात्यात जमा. तुमच्या खात्यात आता पैसे वाटपला सुरुवात झालेली आहे. आता पहिले ज्याप्रमाणे पैसे सांगण्यात आले होते की 1500 तुम्हाला भेटत आहे आणि 1500 अनेक महिलांना भेटले होते, त्याप्रमाणे 5 हप्त्याचे 7500 रुपये तुमच्या खात्यात आले होते. परंतु आता इथे जबरदस्त आश्वासन निवडणूकच्या पहिले देण्यात आलं होतं, ते म्हणजे 1500 ऐवजी तुम्हाला 2100 रुपये देऊ दरमहा असं ठरवण्यात आलं होतं जाहीरनाम्यात पण. त्यामुळे आता तुमच्या खात्यात डायरेक्टली 2100 रुपया जे आहेत, 2100 रुपये ते जमा होणार आहे आणि ते होत आहे. चला, याबद्दल जी खुशखबर आलेली आहे ती अपडेट मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर पैसे कसे येत आहे, कोणाकोणाला आले याबद्दल सर्व तुम्हाला माहिती सांगतो. माझ्या सर्व माता बहिणींनो, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. फक्त सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला, आपण आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर महायुती सरकार जे बोलतं तेच करून दाखवतं, कारण ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे देण्याचं महायुती सरकारने ठरवलं होतं, त्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे अनेक महिलांना पैसे दिले होते. त्यामुळे महायुती सरकार जे बोलतं ते करून दाखवतं आणि फायनली महायुती सरकारने ते करून दाखवलेलं आहे. चला, आता जी अपडेट आलेली आहे आपल्याकडे त्या अपडेट आपण आजच्या अपडेट बघून घेऊ. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने महिला मतदारांना आकृष्ट करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू केली. ही योजना जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली. जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झालेली आहे.
या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. पहिल्या टप्प्यात 31 जुलैच्या आधी अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यावर ही रक्कम थेट जमा झाली. बघा, यामध्ये पण टप्प्याटप्प्याने पैसे आलेले आहेत, ते तुम्ही नीटपणे समजून घ्या. तर टप्प्याटप्प्याने पहिल्या टप्प्यात पहिले पैसे 31 जुलैच्या आधी ज्यांनी अर्ज केले होते त्यांच्या खात्यात आले होते. त्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढील टप्प्यात पण पैसे आले होते. हे बघा, जुलै ऑगस्ट असे 2 महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात देण्यात आले. रक्षाबंधनाच्या काही दिवसाआधीच ही योजना सुरू करण्यात आली. त्यामुळे महिलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच पैसे देत असल्याचे वाटू लागले. त्यानंतर काहींना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे 4500 रुपये देण्यात आले. परिणामी महिला वर्गात आनंदाचे वातावरण पसरले. पण लाडकी बहीण योजनेचे पैसे शिंदेमुळे मिळाल्याचा विश्वास महिलांमध्ये उत्पन्न झाला आणि महायुती सरकारकडूनच हे मिळालेले आहेत आणि शिंदे सरकारकडूनच हे पैसे मिळालेले आहेत सर्व बहिणींना. पुढे बघा, उद्धव ठाकरे यांची आता प्रतिक्रिया आलेली आहे. आता महायुती सरकारचा दणदणीत विजयानंतर आता उद्धव ठाकरे जे आहेत, महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया काय आहे ते समजून घ्या तुम्ही, कारण तुम्हाला सर्व माहित असणे फार गरजेचे आहे. बघा, जे महायुती सरकारचे ते अभिनंदन करत आहे आणि पुढे म्हणत आहे की ते आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण योजना पूर्ववत करून त्यात 2100 रुपये दर महिन्याला द्यावे. त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण करावे. निवडणुकीत असा जुमला करावा लागतो असं बोलू नये. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं असे त्यांनी म्हटलं. ठीक आहे, ते उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. चला, महायुती सरकार जे बोलतं ते करून दाखवतं असं एकनाथ शिंदे साहेब म्हणतात, फडणवीस साहेब म्हणतात, त्यामुळे ते पूर्ण होणारच आहे, त्यामध्ये कुठलाही वाद नाही. तुमच्या खात्यात आता 2100 रुपये जमा होणार आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला 1500 रुपये पहिले भेटत होते ते आता तुम्हाला डायरेक्टली 2100 रुपये भेटणार आहे. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यात हे पुढील टप्प्याचे जे पैसे ते येणार आहेत, कोणत्या महिलांना आधी पैसे भेटणार आहेत, याबद्दल तुम्हाला आता नीटपणे समजून सांगतो. महायुती सरकारचा जो दणदणीत विजय झालेला आहे तो तुम्हा सर्व महिलांमुळेच झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता सरकार जे आहे तुम्हाला देखील सरकार गोड बातमी देत आहे, खुशखबर देत आहे. तुम्हाला आता 2100 रुपये देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. आता बघा, अनेक महिलांचं काय झालेलं आहे, जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक नाही.
जरी तुमचं पण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर मग तुम्हाला पैसे येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं जे आधार कार्ड आहे ते पटकन बँकेत जाऊन ते आधार कार्ड तुम्ही बँक खात्याशी लिंक करा. जोपर्यंत तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करत नाही तोपर्यंत 1 रुपया पण तुम्हाला भेटणार नाही. जरी तुमचा फॉर्म अप्रुव्हल असो किंवा नसो, तुम्हाला पैसेच भेटणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी एक काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुम्हाला पटकन बँकेत जावं लागणार आहे. तुमचं कुठलं पण बँक खातं असू द्या, त्याविषयी काहीच फरक नाही, परंतु तुम्हाला बँकेत जाऊन आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे फार गरजेचे आहे आणि ते करावंच लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे पडणार आहेत. बघा, जे पैसे जो हप्ता सांगण्यात आलेला 21 रुपयाचा तो तुमच्या खात्यात आधार कार्ड लिंक केल्यावरच भेटणार आहे आणि याबद्दल आश्वासन झालेलं आहे, घोषणा झालेल्या आहे, परंतु अजूनपर्यंत 2100 रुपये अजूनपर्यंत कोणत्याच महिलांच्या खात्यात आले नाहीत. त्यामुळे काळजी करू नका, एकत्रित सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे पाठवले जाणार आहेत. पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 7500 रुपये भेटले असतील तर तुम्हाला हे 2100 रुपये हमखास भेटणार आहेत. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका आणि बिंदास राहा. ओके, तुम्ही पहिले हप्ते घेतले असेल तर तुम्हाला भेटेल. आता अजून एक प्रश्न तुमचा असेल की आम्हाला 1 रुपया पण आलेला नाही, आमचं काय होणार? तर बघा, तुम्ही तुमचं चेक करा, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? ते लिंक नसेल तर ते लिंक करा पहिले. मग त्यानंतर जेवढे पण तुमचे थांबलेले हप्ते असतील आणि हे 2100 रुपये असतील, टोटल तुमचे पैसे जे आहे ते तुमच्या खात्यात टाकले जाणार आहेत. आलं लक्षात? ठीक आहे, या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि एवढं काम करा, 100% तुम्हाला कोणतीच दिक्कत होणार नाही. लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे असणार आहेत ते तुमच्या खात्यात पडून जाणार आहेत. तुम्ही महायुती सरकारला मतदान केलेलं आहे, त्यामुळे महायुती सरकार तुमच्यासाठी इथे आता 5 वर्ष आहे पुढील, त्यामुळे आता महायुती सरकार तुमच्यासाठी दणदणीत मोठमोठ्या योजना असो किंवा तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी सर्व योजना, नवनवीन खुशखबर, नवनवीन वस्तू सर्व तुमच्यासाठी आणणार आहे महायुती सरकार. ठीक आहे, जे पण काही पुढे अपडेट असतील योजनेसंदर्भात तर सर्व अपडेट तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मला देखील सपोर्ट करायचा आहे. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. 2100 रुपये संदर्भात जरी काही नवीन अपडेट किंवा माहिती आली लाडकी बहीण संदर्भात तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.